पंच अवतार तुम्ही आरोगणेला, पंच अवतार तुम्ही आरोगणेला, बीजे करावे मम सदनाला.
पंच अवतार तुम्ही आरोगणेला, पंच अवतार तुम्ही आरोगणेला.
मी दीन दुर्बल दास तुमचा हो,
मी दीन दुर्बल दास तुमचा हो,
पावन करावे मज पतिता हो.
पावन करावे मज पतिता हो.
पंच अवतार तुम्ही आरोगणेला,
पंच अवतार तुम्ही आरोगणेला, पंच अवतार तुम्ही आरोगणेला.
विनंती माझी तुम्ही अंगीकरावी,
विनंती माझी तुम्ही अंगीकरावी,
आरोगणा मम नीत स्वीकारावी.
आरोगणा मम नित स्वीकारावी.
पंच अवतार तुम्ही आरोगणेला,
पंच अवतार तुम्ही आरोगणेला, पंच अवतार तुम्ही आरोगणेला.
प्रसन्न होऊनी मज प्रसाद द्यावा,
प्रसन्न होऊनी मज प्रसाद द्यावा,
अशुद्ध जीव मम शुद्ध करावा.
अशुद्ध जीव मम शुद्ध करावा.
पंच अवतार तुम्ही आरोगणेला.
पंच अवतार तुम्ही आरोगणेला, पंच अवतार तुम्ही आरोगणेला.
उपहार दाखविण्याची एक विशिष्ट अशी पद्धती आहे.
तिच्यात पॅनल आहे का?
मागे सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या पदयात्रेनं जपानुष्ठानाचा एक उपक्रम सुरू केला होता. उपदेश दिला जातो पण नामस्मरण कसं करायचं हे शिकवलं जात नाही. नामस्मरण ही साधना आहे, लक्षात ठेवा. नाम, लीळा, मूर्ती आणि चेष्टा याच्या युक्तत्वी ती करावी लागते. काही क्रिया विधिरूप आहेत. भाऊ जरा एक 2 मिनिटं थांबतो का तू? एक 2 मिनिटं फक्त, एक 2 मिनिटं. काही भावरूप क्रिया असतात, काही विधिरूप क्रिया असतात. विधिरूप क्रियांना नियम आहेत, भावरूप क्रियांना नियम नाही. आईनं मुलावर कसं प्रेम करावं याचा कुठलाच नियम नाही. पण लग्न समारंभामध्ये विविध उपक्रम संपन्न करतात, त्याच्या पद्धती आहेत, एक क्रम आहे. म्हणून विधिरूप क्रियेमध्ये नियम आहेत, भावरूप क्रियेला नियम नाही. खूप समस्या तुमच्या पुढे असतात, स्वाभाविक आहे. बाबा उपहार कसा दाखवायचा, मग घास मोडलेच पाहिजे का, नाही मोडलं तर चालणार नाही का, संकल्प सोडलाच पाहिजे का, नाही सोडला तर चालत नाही का? ताई बसा आता 2 मिनिटं बसा, ऐकून घ्या अगोदर, तुम्हाला घरी उपहार दाखवायचा. मग यावेळी लक्षात येतं की या सर्व गोष्टी शिकवल्या गेल्या पाहिजे, सांगितल्या गेल्या पाहिजे. आणि म्हणून आम्ही श्री ब्रह्मविद्या संशोधन आणि संपादन संस्थेनं या सर्व गोष्टीच्या प्रशिक्षणाचे वर्ग सुरू केलेत. आम्ही ऑनलाईन एक स्पर्धा घेतो, यावेळेला पवित्र पर्व कसं तयार करायचं याचे पण आम्ही प्रशिक्षण दिलं. आपल्याला काय सवय लागली, मंदिरात जातो, तिथेच नारळ विकत घेतो, तिथंच बाबा हे 20 रुपये घ्या, पवतं द्या, आम्ही घालतो. हे ठीक आहे, तुमच्याकडे वेळ कमी आहे, पण मी स्वतः जे तयार करतो त्याचं एक पावित्र्य आहे, लक्षात ठेवा. म्हणून उपहाराचा विधी कसा करावा याबद्दल एक लीळा आपण स्मरण करणार आहोत. आज श्रीकृष्ण भगवंताची लीळा आपण स्मरण करणार आहोत. दररोज 5 अवताराच्या आता एक एक लीळा होतील. आज पहिला दिवस आहे, उद्या श्री दत्तात्रय प्रभूंच्या आरोगणीची लीळा होईल, तिसऱ्या दिवशी श्रीचक्रपाणी महाराजांची. याचा फायदा असा आहे की तुम्ही तुमच्या घरी जेव्हा उपहार विधी संपन्न करत असाल त्यावेळेला याचा उपयोग होईल. सकाळच्या वेळेला लीळा स्मरण नामस्मरणाच्या बद्दलचं असेल, मध्यान्हकाळी उपहाराच्या लीळेचं स्मरण असेल. म्हणून एकदा सगळ्यांनी मांडी घालून बसूयात, थोडं ताट बसूयात. साधना आहे, शुद्धता आहे, पवित्रता निर्माण करायची तर या गोष्टी करायच्यात. 10 मिनिटाचीच लीळा असेल, फक्त तुमचे कान माझ्याकडे असतील आणि डोळे बंद असतील. सगळ्यांचे डोळे बंद असतील, कुठल्याही प्रकारचा आवाज येणार नाही. सेवकांनाही सूचना, बसून घ्या 10 मिनिटासाठी. मी पुढे म्हणेल, थोडं दीर्घोच्चारी नामस्मरण आपण करणार आहोत. श्री कृष्णाय नमो नमः.
श्री कृष्णाय नमो नमः. श्री दत्तात्रेयाय नमो नमः. श्री चक्रपाणये नमो नमः. श्री गोविंद प्रभवे नमो नमः. श्री चक्रधराय नमो नमः. द्वापार युगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या अवताराच्या संदर्भाने पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोपालकृष्ण महाराजांनी अनंत जीवांना ज्ञान दिलं, उद्धार केला. सर्वज्ञ म्हणतात, बाई, श्रीकृष्ण चक्रवर्ती अनंत उद्धरिले, परी उद्धवार्जुन हे पुराण प्रसिद्ध. विचारस्थळाच्या भाष्यामध्ये श्रीकृष्ण भगवंतांनी 22,000 राजांना ज्ञानदातृत्व केल्याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू पंडित महिम भटांना सांगतात, श्रीकृष्ण चक्रवर्तीचे दास्य घडे तै जीव संसारापासून होईचे. अशा श्रीकृष्ण भगवंताच्या आरोपण्याची एक लीळेचं आपण चिंतन करणार आहोत. श्रीकृष्ण भगवंताला मिथिला नगरीचा राजा जनक याने फार आग्रहानं आमंत्रण दिलं. या जनक राजाच्या आमंत्रणावरून श्रीकृष्ण भगवंत 56 कोटी यादवासहित मिथिला नगराला विजय केले. सकाळची वेळ झालेली, सर्व राज्यातील लोक श्रीकृष्ण भगवंताच्या स्वागतासाठी उपस्थित झाले.
श्रीकृष्ण भगवंताच्या श्रीचरणी जनक राजाने लोटांगण घातलं, क्षेमकुशल झाला आणि सोन्याची द्वारका असणारा श्रीकृष्ण भगवंत द्वारकाधीश महाराज सिंहासनावर विराजित झाले. आबाल वृद्ध एकत्र आले दर्शनासाठी. प्रचंड गर्दी आणि मांदियाळी उपस्थित झाली. श्रीकृष्ण भगवंताच्या उपस्थितीनं सभागृह विलक्षण पद्धतीनं फुलवून आलेला होता. श्रीकृष्ण भगवंताची मूर्ती आपल्या डोळ्यामध्ये सामावण्यासाठी सर्वजण उत्सुक झालेले होते. दूरवर एका कोपऱ्यामध्ये एक ब्राह्मण उभा आहे, ज्याचं नाव श्रुतदेव असं आहे. डोळ्यामधून अश्रूंच्या धारा श्रीकृष्ण भगवंताच्या पराक्रमाचे पोवाडे या श्रुतदेवानं ऐकलेले आहेत. मनामध्ये असा भाव आहे की माझ्या झोपडीमध्ये श्रीकृष्ण भगवंताला बोलावून त्याला प्रेमानं काही पदार्थ खाऊ घालावेत. पण शब्दांना आधार नव्हता, बोलता येत नव्हतं. राजा मात्र श्रीकृष्ण भगवंताची स्वागत करण्यासाठी जनक राजा धावपळ करत होता. अतिशय विद्वान असणाऱ्या जनक राजानं स्वतः स्वयंपाकघरामध्ये जाऊन पदार्थ तयार करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली आणि श्रुतदेवानं लांबूनच श्रीकृष्ण भगवंतांना मार्गिकेतून दंडवत घातला. प्रभो, माझ्या चंद्रमौळी झोपडीत आपण आरोगणेसाठी आज यावं. अंतःकरणाची भाषा श्रीकृष्ण भगवंतानं स्वीकारली आणि त्या श्रुतदेवाच्या विनंतीवरून श्रीकृष्ण भगवंत आणि उद्धवदेव या नगराच्या कोपऱ्यामध्ये असलेल्या श्रुतदेवाच्या झोपडीकडे चालते झाले. श्रीकृष्ण भगवंत आपल्या झोपडीकडे येणार म्हणून श्रुतदेवाची लगबग सुरू झाली. अंगावरचे वस्त्र फाटलेले आहेत, कमरेला एकच धोतर आहे, त्या धोतराला असंख्य गाठी मारलेल्या आहेत. आता कुठे जागा शिल्लक राहिली नाही. अशा अवस्थेमध्ये अनवाणी श्रुतदेव पुढे पळतायत, श्रीकृष्ण भगवंत पाठीमागून येत आहेत. श्रीकृष्ण भगवंत येणार म्हणून व्याकुळ झालेले श्रुतदेव आपल्या घरामध्ये पोहोचले. घर कुठलं ते? एक झोपडी होती, चंद्रमौळी झोपडी. उन्हाळ्यामध्ये सूर्यप्रकाश आतमध्ये यावा, पावसाचे थेंब आतमध्ये यावे, अशा प्रकारची चंद्रमौळी झोपडी.
त्यांची गृहलक्ष्मी पत्नीला सांगतो, अरे श्रीकृष्ण भगवंत संपूर्ण सृष्टीचा प्रतिपालक आज माझ्या घरी येतोय, मी त्याला भोजनाला बोलवलंय, अरे आज काहीतरी करशील. त्या पत्नीच्या डोळ्यापुढे दिवसाढवळ्या चांदणं उभं राहिलं, आज करायचं काय? सोन्याचा द्वारकेचा सिंहासनावरचा राजा येतोय, घरात मात्र पदार्थ नाही. त्याही गडबडीमध्ये गवताचं आसन बसायला घातलं. श्रीकृष्ण भगवंत बसलेत आणि शेजारी उद्धवदेव बसलेले आहेत. श्रीकृष्ण भगवंताच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य, पती पत्नीची लगबग पाहत होती. कोपऱ्यामध्ये मडक्याची उतरंड होती. पत्नी विचार करत होती की या कुठल्या तरी मडक्यामध्ये काहीतरी सापडावं आणि आजचा दिवस एवढा क्षण माझा भागवून जावा. 2-3 मडक्यांची उतरंड उतरून ठेवली. शेवटच्या मडक्यामध्ये काही भरडलेल्या ज्वारीचे 4 दाणे सापडले. चुलीवर गरम पाणी करण्यासाठी अधण ठेवलं आणि त्या पाण्यामध्ये भरडलेल्या ज्वारीच्या त्या कण्या पाण्यामध्ये सोडल्या. त्या उकळू लागल्या, त्याचा पटपट पटपट असा आवाज येऊ लागला आणि श्रीकृष्ण भगवंत मात्र त्या पदार्थाच्या सुवासाने हळूहळू प्रसन्न होऊ लागले. कुठेतरी कोपऱ्यामध्ये कुंकवाची असलेली करंडी, त्या करंडीतून श्रीकृष्ण भगवंताच्या भाळस्थळाला गंध लावला. पती पत्नीच्या दोघांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. बाहेरून एक फूल आणून श्रीचरणी समर्पित केलं. संकल्प विधी झाला आणि उद्धवदेव आणि श्रीकृष्ण भगवंताच्या समोर केळाच्या पानाची पत्रावळी ठेवण्यात आली. पदार्थ वाढायचे तर आहे तरी काय, त्या कन्या आता शिजून तयार झालेल्या होत्या. श्रुतदेवाच्या पत्नीनं तिथल्याच एका भांड्यात त्या कन्या घेतल्या आणि त्या पत्रावळीवर वाढायला सुरुवात केली. तो अवसर उद्धवदेव पाहत आहेत. श्रीकृष्ण भगवंताच्या समोर केळीच्या पानावर तो घाटा, त्या कन्या वाढण्यात आल्या. पातळ झालेल्या कन्या इकडे तिकडे विखुरल्या जात आहेत, पसरत आहेत आणि श्रीकृष्ण भगवंत मात्र दोन्ही हाताने ते आवरण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या लीळेला पाहून उद्धवदेवांच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि पटकन म्हणतात, हे भगवंता, तू या पृथ्वी तलावरच्या अनंत दैत्यांना आवरलं, दानवांचा दैत्यांचा नाश केला.
पण या कन्या मात्र तुझ्याकडून आवरल्या जात नाहीत. एका हाताने सोडून तू दोनही श्रीकराने प्रयत्न करतोस रे बाबा, पण या आवरल्या जात नाहीत. वरचं एक सुदर्शन चक्र पुरेसं आहे, पण या श्रुतदेवाचा आणि त्याच्या पत्नीचा जो भाव आहे तो मला आवरता येत नाही. पृथ्वी तलावरील दैत्यांना संपवता येतं, प्रेमाला कसं आवरणार? तो मला दोनही श्रीकाराने प्रयत्न करून तो आवरता येत नाही. दोनही बाजूंनी त्या कण्या बाहेर चालल्यात आणि श्रीकृष्ण भगवंत ते आवरण्याचा प्रयत्न करत आहे. ही लीळा श्रुतदेव आणि त्याची पत्नी डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू अर्पण करत करत ही लीळा पाहतायत, विनंती करतायत, भगवंता, सोन्याच्या सिंहासनावर बसून स्वर्गातील अमृतादी पदार्थ अर्पण करावे असा आपला योग आहे. मी निष्कंचन आहे, दुर्दैवी आहे, दुर्भागी आहे. अर्पण करावे तर पदार्थ नाहीत. जेव्हा पदार्थ होते तेव्हा अर्पण करावयाची वासना नाही. आज योग आला पण आज पदार्थ नाही. तू किती दयाळू आहेस परमेश्वरा. जनक राजाच्या राजवाड्यातील महाभोज पंक्तीचं आमंत्रण आपल्या दुर्लक्ष करून तू माझ्या चंद्रमौळी झोपडीत आलास. माझी ही झोपडी पवित्र केली, हे गवताचं आसन पवित्र केलं आणि प्रेमानं या कन्याचा स्वीकार केलास. याच क्षणाची मी संपूर्ण आयुष्यभर भगवंता वाट पाहत होतो ना, तो हा क्षण आहे माझ्या जीवनातील. डोळ्यातील अश्रूंच्या धारा श्रीकृष्ण भगवंताच्या श्रीचरणावर ओघळत होत्या आणि त्या सरशी त्या कन्यांचा भाव मात्र श्रीकृष्ण भगवंत प्रेमाने आरोगण करत होते. बंधूंनो, श्रीकृष्ण भगवंताच्या या आरोगणेची ही लीळा आपणही कधी ना कधी श्रुतदेव होण्याचा प्रयत्न करूयात. जो श्रीकृष्ण भगवंत श्रुतदेवाच्या कन्यानं प्रसन्न झाला, भोजन आटोपलं जातं, बाहेर नागवेलीच्या पानाचा वेल होता, त्यातली दोन पानं श्रीकृष्ण भगवंताच्या श्रीकरामध्ये ठेवले, एक काळी असलेली सुपारी ठेवली, तो तांबोळ घेऊन श्रीकृष्ण भगवंत उद्धवदेवासहित जनक राजाच्या दरबाराकडे निघाले. आनंदानं तृप्त झालेला परमेश्वर फक्त कन्यानं प्रसन्न झाला. तो पदार्थानं प्रसन्न होत नाही, तो भावानं प्रसन्न होतो. देवाला प्रार्थना असली पाहिजे, हे प्रभू, मला एक ना एक दिवस श्रुतदेव होता आलं पाहिजे. अनंत सृष्टी माझंही असंच झालं.
कधी तू दारी आला तर पदार्थ नाहीत, कधी तू दारी आला तर मला तुला ओळखता आलं नाही. नांदेडच्या ब्राह्मणासारखी अवस्था झाली. घरी येऊनी देवा मुच्या राखियल्यास गाई, परी तुझं ओळखले नाही. आज प्रभू अर्पण करायला पदार्थ आहेत, पण आज प्रत्यक्ष तुझ्या श्रीमुखामध्ये पदार्थ जावे असा योग जोडलेला नाही. अनंत सृष्टीची आमची ही तळमळ आहे, ज्या तळमळीनं श्रुतदेवाच्या घाटाचा आपण स्वीकार केला प्रभू, त्याच प्रेमानं आमच्या या वृक्षान्नाचा स्वीकार करावा. हे सर्व वृक्षान्न पदार्थ आहेत. या पदार्थाला रजतमाचा दोष निष्पन्न झालेला आहे, वास लागलेला आहे. अनंत सृष्टी मी अवंचकपणे क्रिया केली नाही, साधकाच्या पात्री भिक्षान्न वाढलं नाही, म्हणून असा योग आला नाही. प्रभो, श्रुतदेवाच्या आरोगणेचा स्वीकार करून त्यांना प्रेमाचा अधिकार घडविला. त्या पद्धतीनं मजदिनाच्या या उपहाराचा, या पदार्थाचा, वृक्षान्नाचा स्वीकार करून माझा देखील अधिकार घडवावाची, प्रेमाचा अधिकार घडवावाची, अधिकार घडवावाची. प्रतिष्ठानी श्री चांगदेओ राऊळ. पाठीमागे म्हणा, प्रतिष्ठानी श्री चांगदेओ राऊळ, गोसावियांचे चरण शरण. प्रतिष्ठानी श्री चांगदेओ राऊळ, गोसावियांचे चरण शरण. प्रतिष्ठानी श्री चांगदेओ राऊळ, गोसावियांचे चरण शरण. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. जो उपहाराचा विधी आहे लीळेच्या अनुषंगानं व्यक्त झाला पाहिजे. त्यावेळेला डोळ्यामध्ये अश्रूंचा भाव असला पाहिजे. क्रिया तेव्हा स्वीकारत जाते जेव्हा त्या क्रियेमागे अतिशय शुद्ध असा प्रेमाचा भाव असतो. परमेश्वर पदार्थाचा भुकेला नाही, सृष्टीचा निर्माता आहे. फक्त त्या प्रेमाच्या भावनेसाठी तो भाव जेव्हा समर्पित होतो त्याचा स्वीकार होतो. 5 दिवस पाचही अवतारांच्या आरोगणेची लीळा आपण चिंतन करणार आहोत. याचा उपयोग तुम्ही जेव्हा घरी उपहार विधी कराल त्यावेळेला याचा निश्चित उपयोग होईल. ही कल्पना आदरणीय इंगोलीकर बाबा आणि आमची झाली होती आणि म्हणून फार महत् प्रयासानं आम्ही हा नियोजन केलं की उपहाराच्या अगोदर किंवा उपहाराच्या आरतीनंतर आपण दररोज एका लीळेचं स्मरण करूयात. घरी जाऊन त्या लीळेचा आपल्याला उपयोग होईल. आजच्या पहिल्या दिवशीची ही लीळा स्मरणाची सेवा या ठिकाणी पूर्णत्वाला नेत असताना सर्व गुरुवर्यांना दंडवत करून या पहिल्या दिवसाच्या लीळा स्मरणाला या ठिकाणी आपण विराम देत आहोत.